अकोले शहरातील माळीझाप येथील एका गरीब कुटुंबातील मुलगी पोलीस भरती परीक्षा पास झाली आहे आणि ठाणे शहर पोलीस म्हणून तिचं नुकतंच सिलेक्शन देखील झालं आहे. घरची अत्यंत हालाकीची परिस्थिती असताना रोजंदारीवर काम करणाऱ्या कुटुंबामधून तिने ही उंच भरारी घेतली आहे. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नागराज उद्योग समूहाचे सर्वेसर्वा तसेच अगस्ती कारखान्याचे संचालक बाळासाहेब नाईकवाडी यांनी कल्पना गवळी या मुलीचा सत्कार केला आहे.
आम्ही ग्राउंड फिरत होतो, पांडेसाहेब होते, विजयराव पोखरकर होते, आम्ही 7-8 जण होतो. थंडीचे दिवस, महिना होता तो. तर ती मुलगी फिरायला यायची आणि तिच्या वडिलांना घेऊन यायची. तिचे वडील शिटर नव्हतं अंगात, गरिबी होती आणि ते झेंड्या येऊन बसायचे तिथं आणि ही मुलगी फिरायची. तर एक दिवस तिला विचारलं, दीदी काय रे? ती म्हणली माझे पप्पा आहे आणि मी अकॅडमी करते. तर तिची जिद्द पाहून, ती एवढ्या मोठ्याल्या मुली कधी वडिलांना घेऊन ग्राउंडवर येते नाही, पण तिची जिद्द पाहून, ती वडिलांची हे पाहून मला बी थोडं फेल झालं. तर एक दिवस तिला मी सांगितलं काय अडचण असेल ती सांगत जाय. ते एक दिवस ती अशा झेरॉक्सच्या दुकानात पुस्तक घ्यायला आली होती. तर ती पुस्तक घ्यायला वर गेली तर परत खाली आली, तिच्याकडे पैसे कमी होते, माझ्या लक्षात आलं ते. तर मी आमच्या मॅनेजरला सांगितलं, जरा त्याला घेऊन ये तिकडून, बोलून आणि इकडे तिच्या आई वडिलांना आणि तिला. तो घेऊन आला. म्हणलं दीदी काय गं? ती म्हणली मला पुस्तक घ्यायचं होतं आणि 100 रुपये माझ्याकडे, आणि तिची किंमत 350 रुपये. तर मॅनेजरला जाऊन मी ती पुस्तक आणायला लावलं आणि अशा झेरॉक्सवाल्याला फोन करून सांगितलं की हिला जे लागेल आजपासून ते दे तिला. तर तिने तिकडून पुस्तकं नेले, वर्ष दीड वर्ष अभ्यास केला. तिने मला एकदा परत फोन केला वर्षानंतर, तिला कॉल आला होता. तर कॉलेजमध्ये दाखला गुंतलेला होता, तिचे काही ते पैसे नव्हते तिच्याकडं, 3-4 हजार रुपये काही तर फी भरायची होती कॉलेजची तिला. मी ते यशवंत दाभाड्यांना फोन केला, मी नाशिकला होतो. म्हणलं यशवंत तेवढा त्या विद्यार्थीला हे देऊन टाक पैसे, मी आल्यावर देतो. पण यशवंत दाभाडे बाहेर होते. मग त्यांच्याकडून मी प्राचार्यांचा नंबर घेतला, प्राचार्य फोन उचलेना, मी थोडी प्राचार्यांना बोललो. मग आमचा मॅनेजर गेला, प्राचार्यांना 1500 रुपये भरले आम्ही, बाकीचे म्हणलं मी आल्यावर देतो. तो दाखला त्यांनी दिला. मुलगी भाड्याला पैसे नव्हते, 1500 रुपये तिला मी दिले आणि ती गेली मुंबईला. 2 दिवसांनी तिचं सिलेक्शन झालं, तिने मला फोन केला, झालं माझं सिलेक्शन. मग आता ती पोलीस झाल्यामुळं मग आता तिचा आज सत्कार केला मी, असं बाकी काही नाही. गरिबाची मुलगी झाली तेव्हा आनंद आपल्याला आहेच ना. गरिबाची मुलगी पोलीस झाली तो आनंद आहे आपल्याला. मोठ्यांसाठी कुणी करतं, गरिबांसाठी केलं पाहिजे. तिचे वडील बी गरीब आहे, आई गरीब आहे, त्यांना राहायला घर नाही, माळेझापमध्ये राहतात. कल्पना गवळी नाव आहे तिचं. मग तिचा सत्कार केला, बाकी काही नाही. हेच आपले मोठ्यांना कुणी करतं पण गरिबासाठी केलं पाहिजे. अजून काही कोणी तरी केलं पाहिजे एखाद्याने, प्रत्येकाने एक माणूस जरी शिकवला, मोठा केला तर ते मदतच होईल एखाद्याच्या परपंचाला. आता तिने इकडं जाताना सांगितलं का तुम्ही मला मदत केली तशी मी बी एखाद्या विद्यार्थिनीला मदत करणार आहे, जाताना तिने सांगितलं असं. तिच्या जीवनाला इकडून पुढं सगळ्यांना सर्व्हिसला शुभेच्छा, ती पुढच्या पदावर जाऊ ही शुभेच्छा तिला.